श्री स्वामी समर्थ म्हणतात, माणसाच्या आयुष्यात दुःख येते, संकटे येतात, अडचणी येतात, पण त्या अडचणी तुम्हाला तोडण्यासाठी नसतात, तर तुम्हाला घडवण्यासाठी असतात. आज जर तुमच्या आयुष्यात अंधार आहे तर लक्षात ठेवा, अंधार असतो कारण प्रकाश जवळच असतो. मनुष्य सतत प्रश्न विचारतो, देवा, माझ्याच आयुष्यात एवढे कष्ट का? पण उत्तर एकच आहे, ज्याच्यात सहन करण्याची ताकद असते त्यालाच देव मोठ्या जबाबदाऱ्या देतो. स्वामी समर्थ सांगतात, जो संयम ठेवतो तो कधीच हरत नाही. वेळ थांबत नाही, पण वेळ नक्की बदलते. तुम्ही आज थकलेले असाल, हरलेले वाटत असेल, कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. कधीकधी देव उत्तर देत नाही, कारण तो तुमच्यावर काम करत असतो. तुम्हाला जे हवे आहे ते देण्याआधी तो तुम्हाला त्यासाठी तयार करत असतो. श्रद्धा म्हणजे फक्त देवळात जाणे नाही, श्रद्धा म्हणजे संकटातही सगळे ठीक होईल असा विश्वास ठेवणे. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत ठेवा, कारण अशांत मन चुकीचे निर्णय घेतं आणि शांत मन योग्य मार्ग दाखवतं. जी गोष्ट तुमच्या हातात नाही तिची चिंता करू नका आणि जी गोष्ट तुमच्या हातात आहे ती प्रामाणिकपणे करा. कर्म करा, फळ मी देईन. आज जर कोणी तुमची किंमत ओळखत नसेल तर निराश होऊ नका. हिरा देखील पहिले दगडासारखाच दिसतो. स्वामी समर्थ सांगतात, राग सोडा, द्वेष सोडा, कारण मनात जडपणा ठेवून कोणीही पुढे जाऊ शकत नाही. तुमचे अश्रू मी पाहतो, तुमची वेदना मी जाणतो आणि योग्य वेळी मी नक्की मदत करतो. देव कधी उशीर करत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. आज जर आयुष्य कठीण वाटत असेल तर लक्षात ठेवा, कठीण रस्तेच सुंदर ठिकाणी घेऊन जातात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण देवाचा विश्वास तुमच्यावर आधीच आहे. तुमचा संघर्ष व्यर्थ जाणार नाही, तुमची मेहनत वाया जाणार नाही. फक्त थोडा धीर ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुमच्या सोबत आहे, आजही, उद्याही आणि कायम. मनात भीती आली तर माझं नाव घ्या, मन डगमगलं तर माझं स्मरण करा, कारण जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच एकटं सोडत नाही. शेवटी एकच सांगतो, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि कर्म करत राहा. मी आहे, मी पाहतोय आणि योग्य वेळी सगळं ठीक करीन. श्री स्वामी समर्थ.